नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे 10 महान असे प्रेरणादायी विचार बघणार आहोत. हे विचार तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच प्रेरणा देऊन जातील. तर चला मग सुरुवात करूयात. shivaji maharaj म्हणतात, शत्रू कितीही बलाढ्य असला तरी आपल्या हेतू आणि उत्साहानेच त्याचा पराभव होऊ शकतो. त्यांचा दुसरा महान विचार आहे, जेव्हा जिंकणे हेच ध्येय असते तेव्हा अविरत मेहनत, अगणित किंमत मोजावी लागते. शिवाजी महाराजांचा तिसरा महान विचार आहे, प्रत्येक लहान ध्येयाच्या दिशेने टाकलेले एक छोटे पाऊल मोठे ध्येय साध्य करते. त्यांचा चौथा महान विचार आहे, जेव्हा इरादे मजबूत असतात तेव्हा डोंगर देखील मातीच्या ढिगाऱ्यासारखा दिसतो. शिवाजी महाराजांचा पाचवा महान विचार आहे, कोणतेही काम करण्यापूर्वी त्याच्या परिणामांचा विचार करणे गरजेचे आहे, कारण आपली भावी पिढी तेच अनुसरत आहे. त्यांचा सहावा महान विचार आहे, शत्रूला कमकुवत समजू नका आणि त्याला खूप बलवानही समजून घाबरू नका. शिवाजी महाराजांचा सातवा महान विचार आहे, जो माणूस काळाच्या दुष्ट वर्तुळातही आपल्या कामात संपूर्णपणे गुंतलेला असतो त्याच्यासाठी वेळ स्वतःच बदलत असते. त्यांचा आठवा महान विचार आहे, स्वातंत्र्य एक वरदान आहे जे प्रत्येकाला प्राप्त करण्याचा अधिकार आहे. शिवाजी महाराजांचा नववा महान विचार आहे, मरण आले तरी चालेल, शरण जाऊ नका. आणि त्यांचा दहावा महान विचार आहे, जर माणसाकडे आत्मशक्ती असेल तर तो पूर्ण विश्वात विजयाचे पताके उभारू शकतो. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.